कोणचा खेळ खेळत्या रे?
बाटली सरळ करायची.
हा का? आई पण खेळती का?
हा, मी पण खेळते.
आईला दे ना मग आईला. ती बाटली सरळ करायची ना?
हा, उभी.
अशी कशी?
अशी नाही ग.
हा?
अशी ना, अशी कर.
अशी करायची का?
डबल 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 अशी.
हाताचा व्यायाम होतो बरं का त्याने.
हम्म.
मनगट.
आईचं.
हात जरासा फिरवा ना असा.
आईची राहिली.
उभी.
चैतूची राहिली. चैतू व्हेरी गुड. हा.
राहिली.
नाही नाही, परत अजून एकदा करा. नाही नाही, अजून एकदा करा. नाही.
मी त्यांना म्हणते का अरे, ही बाटली अशी तर चेंदून जाईल पण.
हं. अहो आत्या, तुम्ही थोडा हात फिरवा ना.
असा का?
अहो, असं जरासं पाठी माग त्याला मनगटाला हे करा ना, ती बाटली आडवीच पडते.
अहो,
चैतूची दोनदा, चैतू दोनदा जिंकला बर का.
जिंकला बरं का चैतू, जिंकला.
हा, तुमचे पाय जवळच येऊन उभी राहती. याची पण राहिली. अय्यो, जिंकल्या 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 जिंकल्या.
जिंकले पाहिजे आता.
जिंकले.